सर.
हा, बोला, कोण आहे?
सर, मी धाराशिव जिल्ह्याचा आहे. माझं सिद्धार्थ जाधव नाव आहे.
बर.
आणि सर, मी कॅटरिंगचं काम करत होतो.
किती जण, किती जण?
5 जण सर आम्ही.
बर, ठीक आहे. पेमेंट देत नाही का? नाव काय?
हां, पेमेंट देत नाही आणि सकाळपासून जेवणसुद्धा नाही सर आम्हाला.
नाव काय ना त्याचं?
अकबर शेख आहे नाव सर.
ठीक आहे, त्याचा नंबर पाठवा, बघतो मी.
ठीक आहे सर. तुम्हाला वाटलं का?
हॅलो.
हा, नाव काय आपलं?
अकबर शेख.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राचे.
हां, बोला ना.
काम करून घेतलंय म्हणते कॅन्ट्रिंगच्या मुलाकडून. लहान लहान मुलं, 18-18, 19-19 वर्षाची मुलं आहेत ते, त्यांचे पेमेंट पण देत नाही म्हणे.
हं,
आता रडून फोन केले ते पोरं. पेमेंट का देत नाही त्यांचे?
हं. आता कामं सोडून गेले मधूनच, कामं चालू कामं सोडून गेलेत पोरं ते.
आता काम सोडून दिले म्हणजे पेमेंट टायमावर देत नाही म्हणजे काम सोडणार नाही त्यांनी.
ऐन टायमाला तुम्ही चालू काम सोडले, तुम्हाला कोणी पैसे दिले का तुम्ही?
हां.
चालू काम सोडले, तुम्हाला कोणी पैसे दिले का तुम्ही?
मी काय म्हणतोय दादा, काम जर टायमावर तुम्ही पेमेंट दिला ना, बरोबर करतील ना त्यांनी.
हां. अहो सेठ, तुम्ही ते या घरापाशी ऑफिसमध्ये या. कोणाचं पेमेंट काही थांबलं का तुम्ही विचारा आजूबाजूच्या लोकांना विचारा तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही अकबर भाई.
हं. हां, बोला ना.
क्या मॅटर है ना, सॉल्व कर दो. गरीब बच्चे खाने को पैसा नहीं कहते उनके पास.
हां. अहो, मी म्हणतोय काय माहिती आहे का, माझे हे तुमचा हा रितेश आणि दुसऱ्या पोरांना माझे चालू कामातले पोरं घेतले तर दुसरीकडे कंपनी लावले कामाला. तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहे का तुम्हाला?
हो हो, ठीक आहे. तुमचे 12 बांगडे असू द्या. मी काय म्हणतोय, यांना सहकार्य करा, यांचे पेमेंट द्या.
हां.
जेवायला पैसे सुद्धा नाहीत म्हणले. खेडेगावातले मुलं इथे काहीतरी आशाने तिथे आलेले आहेत.
अहो बरोबर आहे. तुम्ही कोण तुम्हाला पैसे देणार? कोण पैसे देणार तुम्ही? असं टाईम चालू कामं जर सोडून गेले तर कसं काय पैसे देणार तुम्ही? आता आता हे पोर आहे म्हणून आपण तो.
अहो, मग तुमचे रूल्स आहे का तुमचं? एक मिनिट, तुमचा रूल्स आहे तसं का?
हां.
तुमच्या काय कायद्यामध्ये आहे का तुम्ही?
काय?
असं कायद्यामध्ये आहे का काम करून घ्यायचं आणि पेमेंट द्यायचं नाही मग तुमच्या कायद्यामध्ये लिहून ठेवलं का म्हणलं तुम्ही?
ते प्रश्न तो नाही आहे, पण चालू काम.
ऐकून घ्या दादा, हो, ऐकून घ्या दादा, मी काय म्हणतोय ऐकून घ्या. असं करू नका गरीब मुलांसोबत.
बोला ना.
आणि बाबासाहेबांनी असे कायदा लिहिले नाही काम करून असं घ्यायचं आणि पैसे द्यायचे नाही म्हणून.
अहो प्रश्न तो नाही आहे, पण तुम्ही जर चालू आपल्याकडे 10 पोराचे.
बाबासाहेबांनी, ऐकून घ्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून गेलेत ना, खूप भारी लिहून गेलेले.
हं, हं.
असं तुम्ही बोलताय ना, काम सोडून गेलं, हे करून गेले, असं करू नका.
हो, माहिती आहे. हां हां.
यांनी कायदेशीर कंप्लेंट पण करू शकतो तुमच्यावरती.
हां हां.
हां, आणि मी तर माझ्या ग्रुपच्या माध्यमातून पण करू शकतो.
बरं.
त्यांचे पेमेंट द्या त्यांना. त्यांना खायला पैसे नाही म्हणे सकाळपासून त्यांना.
अहो, मला समोरनं पेमेंट येत नाही तोपर्यंत मी पैसे देऊ शकत नाही. माझ्याकडे पैसे नाही आहे.
मग त्यांना काय द्या ना मग थोडेफार आता त्यांना खाय प्यायला.
दुपारी पैसे द्या, दुपारी दिले पैशाला, मी दुपारी दिले पैसे.
200 रुपये, 200 रुपये दिवसभर जाते माणूस का?
कामाला जातो दुसरीकडे, तिकडनं घ्या ना ॲडव्हान्स तुम्ही. जिकडे कामाला कामाला घ्या तुम्ही.
अहो, त्यांना पैसे द्या तुम्ही तुमचे पेमेंट. एक मिनिट, तुमच्या समोरच्या कुठून पेमेंट येत नाही मला सांगा, नंबर सांगा त्यांचं.
काय बोलले?
तुमचं समोरचं पेमेंट कुठून येत नाही मला सांगा, नंबर सांगा मला एक मिनिट.
तुम्हाला नंबर लिस्ट सकाळी पाठवतो तुम्हाला, चालते?
काय काय हे येडे चाळी सांगू नका, मला माहीत आहे सगळं.
नंबर आणि
आणि असं करू नका.
अहो, लिस्ट, नंबर आणि लिस्ट तुम्हाला पाठवतो ना, नंबर आणि लिस्ट पाठवतो ना तुम्हाला, किती पेमेंट पाठवतो ना.
नंबर लिस्ट पाठवता म्हणलं ह्यांच्यासाठी तुम्ही किती का 15 लाख रुपयाचं काम केलं का ह्यांचं एकट्याचं फक्त तुम्ही?
काय काय?
10-15 हजार यांचे पेमेंट नाही, तुम्ही पूर्ण लिस्ट पाठवताय म्हणताय तुम्ही.
नाही, ते म्हणता नाही कुठले पेमेंट नाही आलं, नंबर द्या तुमचे, पुढचे नंबर मागता ना तुम्ही.
पण नंबर सांगा ना मला कोण पेमेंट दिले नाही म्हणून. मला माहीत असेल ना नंबर.
मग तुम्हाला पाठवतो ना, मी तुम्हाला नंबर पाठवतो, नंबर आणि लिस्ट पाठवतो तुम्हाला.
तुम्ही ज्या ज्या ठिकाणी, ऐकून घ्या, ज्या ठिकाणी आपण काम करतो ना त्या ठिकाणी पेमेंट पहिला घेता तुम्ही. मी त्यामधलं मला माहिती आहे सगळं, मला नका शिकू ते.
हां हां हां.
त्यांचे पेमेंट पोचले पाहिजे त्यांचे.
बरं.
हां.
बरं, ठीक आहे, मी तुम्हाला पाठवतो.